आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या टेस्ट फॉर the फेड या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. दररोज आपण असे व्हिडिओ यूट्यूबवर टाकत असतो, ते तुम्ही नक्की पाहत जा. त्यामधून तुम्हाला बरेच शब्द पाठ होतील, बऱ्याच शब्दांचे अर्थ माहिती होतील आणि तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. टेस्ट, TEST, taste म्हणजे चाचणी. फेड, FED, फेड हा अमेरिकन फेडरल रिझर्व्ह बँकेचा शॉर्ट फॉर्म आहे. त्याला केंद्रीय बँक असेही म्हणतात. स्टेप्स, STEPS, steps म्हणजे पावले किंवा उपाय. अटॅक, ATTACK, attack म्हणजे हल्ला किंवा जोरदार टीका. Political interference, POLITICAL, political, INTERFERENCE, interference, political interference म्हणजे राजकीय हस्तक्षेप. इंटरफरन्स म्हणजे हस्तक्षेप. सेंट्रल, CENTRAL, central म्हणजे केंद्र किंवा मुख्य. इरोड, ERODE, Erode म्हणजे कमी करणे किंवा झिजवणे. Credibility, CREDIBILITY, credibility म्हणजे विश्वासार्हता. सेव्हरल, SEVERAL, several म्हणजे अनेक. क्रिटिसायझिंग, CRITICISING, criticising म्हणजे टीका करणे. फेडरल रिझर्व्ह, आपण जो वर फेड हा शब्द पाहिला होता त्याला फुल फॉर्ममध्ये फेडरल रिझर्व्ह असे म्हणतात. ती अमेरिकेची केंद्रीय बँक आहे. जशी भारताची RBI bank आहे तशी अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह ही बँक महत्वाची आहे. Chairman, CHAIRMAN, chairman म्हणजे अध्यक्ष. Reluctance, RELUCTANCE, reluctance म्हणजे अनिच्छा किंवा नाखुशपणा. Lower interest, LOWER, lower, INTEREST, interest, lower interest म्हणजे व्याजदर कमी करणे. इन्स्टन्स, INSTANCE, instance म्हणजे उदाहरण. पोस्टेड, POSTED, posted म्हणजे प्रसिद्ध केले किंवा टाकले. प्लॅटफॉर्म, PLATFORM, platform म्हणजे व्यासपीठ किंवा माध्यम. फेल्ड, FAILED, failed म्हणजे अपयशी ठरले. प्रॉब्लेम, PROBLEM, problem म्हणजे समस्या.
Created, CREATED, created म्हणजे निर्माण केलेली. Inflation, INFLATION, inflation म्हणजे महागाई. हा शब्द आपण बरेच वेळेस पाहिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला पाठही झालेला असेल. Issued, ISSUED, issued म्हणजे प्रसिद्ध केले किंवा काढला. Report, REPORT, report म्हणजे अहवाल. अनादर, ANOTHER, another म्हणजे आणखी एक. Typical, TYPICAL, typical म्हणजे नेहमीसारखा किंवा ठराविक. Termination, TERMINATION, termination म्हणजे समाप्ती किंवा हटवणे. Frankly, FRANKLY, frankly म्हणजे प्रामाणिकपणे किंवा स्पष्टपणे. Probably, PROBABLY, probably म्हणजे बहुधा. Guess, GUESS, guess म्हणजे अंदाज. गॉन, GONE, gone म्हणजे गेलेला. Further, FURTHER, further म्हणजे पुढे. सिन्स, SINCE, since म्हणजे पासून. Announced, ANNOUNCED, announced म्हणजे जाहीर केले. Allegedly, ALLEGEDLY, allegedly म्हणजे कथितपणे किंवा म्हणे. Mortgage, MORTGAGE, mortgage म्हणजे गहाण ठेवणे किंवा गृहकर्ज. मॉर्टगेज हा शब्द तुम्ही लोनच्या बाबतीमध्ये बरेच वेळेस ऐकलेला आहे. जेव्हा तुम्ही बँकेकडून लोन घेता तेव्हा बँकेवाले आपल्याला विचारतात की तुम्ही मॉर्टगेजमध्ये काय ठेवणार आहात. Applications, APPLICATIONS, applications म्हणजे अर्ज. टर्म, TERM, term म्हणजे कालावधी. Refusing, REFUSING, refusing म्हणजे नकार देणे. Purported, PURPORTED, purported म्हणजे कथित किंवा समजले जाणारे. कॉज, CAUSE, cause म्हणजे कारण. एक्झिस्ट, EXISTS, exist म्हणजे अस्तित्वात असणे. Authority, AUTHORITY, authority म्हणजे अधिकार. Undermine, UNDERMINE, undermine म्हणजे कमकुवत करणे किंवा हादरवणे. Independence, INDEPENDENCE, independence म्हणजे स्वायत्तता किंवा स्वातंत्र्य.
Especially, ESPECIALLY, especially म्हणजे विशेषतः. Cherished asset, CHERISHED, cherished, ASSET, asset, cherished asset म्हणजे जपलेला किंवा मौल्यवान ठेवा. चेरिश्ड या शब्दाचा अर्थ जपलेला किंवा मौल्यवान असा होतो आणि ॲसेट या शब्दाचा अर्थ ठेवा असा होतो. Driven, DRIVEN, driven म्हणजे चालवलेला किंवा प्रेरित. Political cycles, POLITICAL, political, CYCLES, cycles, political cycles म्हणजे राजकीय चक्र. Favour, FAVOUR, favour म्हणजे पक्षपात किंवा समर्थन. ॲडव्हर्सली, ADVERSELY, ॲडव्हर्सली म्हणजे नकारात्मक पद्धतीने. इम्पॅक्ट, IMPACT, impact म्हणजे परिणाम. स्टॅबिलिटी, STABILITY, stability म्हणजे स्थिरता. एबल, ABLE, able म्हणजे सक्षम. मेजर्स, MEASURES, measures म्हणजे उपाययोजना. Crucial, CRUCIAL, crucial म्हणजे अत्यंत महत्त्वाचे. Anchoring, ANCHORING, anchoring म्हणजे स्थिर ठेवणे किंवा बांधून ठेवणे. Expectations, EXPECTATIONS, expectations म्हणजे अपेक्षा. Resisted, RESISTED, resisted म्हणजे विरोध केला. Pressure, PRESSURE, pressure म्हणजे दबाव. केप्ट, KEPT, kept म्हणजे ठेवले. अनचेंज्ड, UNCHANGED, unchanged म्हणजे न बदललेले. सायटिंग, CITING, citing म्हणजे दाखला देऊन किंवा कारण देत. अनसर्टन्टी, UNCERTAINTY, uncertainty म्हणजे अनिश्चितता. अनलिश्ड, UNLEASHED, अनलिश्ड म्हणजे सोडून दिलेले किंवा मुक्त केलेले. बेस्ड, BASED, based म्हणजे आधारित. Personal, PERSONAL, personal म्हणजे वैयक्तिक. Consumption, CONSUMPTION, consumption म्हणजे उपभोग. Expenditures, EXPENDITURES, expenditures म्हणजे खर्च.
Index, INDEX, index म्हणजे निर्देशांक. Forecast, FORECAST, forecast म्हणजे अंदाज. Accompanying, ACCOMPANYING, accompanying म्हणजे सोबत असलेले. Expect, EXPECTS, expect म्हणजे अपेक्षित आहे. Earlier, EARLIER, earlier म्हणजे आधीचा. Forecast, FORECAST, forecast म्हणजे अंदाज. Concern, CONCERNS, concerns म्हणजे चिंता. ओव्हर, OVER, over म्हणजे वर किंवा संदर्भात. Labour, LABOUR, labour म्हणजे कामगार. Fewer, FEWER, fewer म्हणजे कमी. Indications, INDICATIONS, indications म्हणजे संकेत. Monetary, MONETARY, monetary म्हणजे चलनविषयक किंवा आर्थिक. Annual, ANNUAL, annual म्हणजे वार्षिक. Conclave, CONCLAVE, conclave म्हणजे परिषद किंवा सभा. जॅक्सन होल हे एक अमेरिकेतील ठिकाण आहे. जॅक्सन होल हे आर्थिक परिषदेसाठी प्रसिद्ध आहे. वायोमिंग हे अमेरिकेतील एक राज्य आहे. जेरोम पावेल हे फेडरल रिझर्व्ह बँकेचे मुख्य अधिकारी आहेत. Shifting balance, SHIFTING, shifting, BALANCE, balance, shifting balance म्हणजे बदलणारे संतुलन. Warrant, WARRANT, warrant म्हणजे कारण किंवा योग्य ठरणे. Adjusting, ADJUSTING, adjusting म्हणजे बदल करणे किंवा जुळवून घेणे. स्टान्स, STANCE, stance म्हणजे भूमिका किंवा धोरण. क्लॅश, CLASH, clash म्हणजे संघर्ष. बिटवीन, BETWEEN, between म्हणजे दरम्यान. Executive, EXECUTIVE, executive म्हणजे कार्यकारी किंवा कार्यकारिणी. Pursues, PURSUES, pursues म्हणजे पाठपुरावा करणे किंवा पुढे नेणे. ड्युअल, DUAL, dual म्हणजे दुहेरी. मॅन्डेट, MANDATE, mandate म्हणजे आदेश किंवा जबाबदारी. मॅक्सिमम, MAXIMUM, maximum म्हणजे जास्तीत जास्त. एम्प्लॉयमेंट, EMPLOYMENT, employment म्हणजे रोजगार. धन्यवाद.